जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, मागील जी अपडेट दिली होती तुम्ही, तर त्याचप्रमाणे पाऊस झालेला आहे. म्हणजे बऱ्याच भागातनी अतिमुसळधार तर काही भागातनी ढगफुटी दृश्य झालेले आहे.
हो.
तर आता सर, शेतकऱ्यांना आता सूर्यदर्शन पाहिजे होतं, कारण की शेतकरी आता पावसाला कंटाळलेला आहे.
हं.
त्यामुळे आता बरेच शेतकरी मित्रांचे असे फोन येत होते की सर, आता उघडीप कधी मिळणार समजा आम्हाला.
हे पहा, श्री गणेशोत्सव उठेपर्यंत तरी 7 ते 8 सप्टेंबरपर्यंत तरी राज्यामध्ये पावसाच्या सरी ह्या कोसळत राहणार आहेत.
हो.
आणि मध्यंतरी म्हणजे कालपासून जी काही दिवसा विश्रांती मिळते काही मोजक्या भागांना, त्यामध्ये मराठवाड्याचा बराचसा भाग आहे, दक्षिण महाराष्ट्राचा आहे, इकडे अहिल्यानगरचा पण भाग आहे.
हो. हां. हो.
तर अशा प्रकारची विश्रांती कालच्या तारखेपर्यंत किंवा आजच्या तारखेपर्यंत बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते 31 ऑगस्टला.
हो. हं.
पण या काळामध्ये सुद्धा ज्या भागांना काल विश्रांती पाहायला मिळाली तोच भाग म्हणजे जालन्याचा दक्षिणेकडील, मराठवाड्याचा पट्टा, लातूर पट्टा, परभणी पट्टा, हिंगोली वाशिम पट्टा, येथे आज संध्याकाळी सुद्धा पावसाचं आगमन होणार आहे.
हो. हां, हां.
एकंदरीत परिस्थिती जर आपण पाहिली ना ठाकरे सर, पावसासंदर्भातची, तर पाऊस हा पूर्णपणे गेलेला नाहीये.
हो.
तो फक्त जी स्पीड आहे, जी भागव्याप्ती आहे ती त्यांनी दिवसा कमकुवत ठेवली आहे 1-2 दिवसासाठी.
हां.
पण या परिस्थितीमध्ये उलट याच्यापेक्षाही मोठी वाढ होणार आहे.
हां.
याची परिस्थिती जर आपण पाहिले तर आजच्या 31 ऑगस्टचा पाऊस सुद्धा संध्याकाळी मराठवाड्यामधल्या काही भागांना, जालना पश्चिम, सॉरी जालना पूर्व, जे काही दक्षिण भाग आहेत, माजलगाव पट्टा आहे, परळी वैजनाथ हा जो काही पट्टा आहे, नांदेड, हिंगोली, जिंतूर, मंठा, जे काही घनसावंगी, लोणार, वाशिम जे काही भाग सांगतोय आपण विदर्भाचा सुद्धा, इथे टक्केवारीनुसार जरी घसरण असली तरी ही वाढत जाणार आहे.
हं. हां. हो.
आणि एकंदरीत परिस्थिती आपल्याला खानदेशकडनं बराचसा प्रश्नांचा भडीमार चालू आहे की आमच्याकडे विहिरीच्या पाण्याचा प्रश्न आहे वगैरे वगैरे, त्या संदर्भातही बोलूयाच आपण व्हिडिओच्या शेवटी.
हो. हो.
पण तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट पहिले घेऊयात.
तर सर, कमेंट हेच आहे की आता परतीचा जो पाऊस आहे ते कसा राहणार?
परतीच्या पावसासंदर्भात तोडकर हवामान अंदाज आपल्या फेसबुकवरती एक व्हिडिओ दिला आहे मी, जवळपास मी तो 4-5 वाजता अपलोड करेल आपल्या चॅनल फेसबुक मध्ये.
हं.
त्यावेळेस सविस्तर डिजिटल बोर्डाच्या माध्यमातून आपण त्यामध्ये सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. सध्या मी आपल्या रेकॉर्डिंगमध्ये त्याचं भाकीत का करत नाहीये, कारण की ज्या व्हिडिओमधनं आपण मागीलही व्हिडिओमध्ये उल्लेख केला त्यावेळेस त्याला रिस्पॉन्स नव्हता आणि मी ज्या ठिकाणी किंमत आहे तिथे उत्तर देतो.
हो. बरोबर.
ज्या ठिकाणी आपल्याला इथे सर्व आल्यात आपण त्याच्यामध्ये नक्की विचार करू, कारण की परतीच्या पावसाची माहिती विभागानुसार वेगळी आहे.
हं.
कोण कुठनं बघतंय, विदर्भातनं विचारत असेल तर विदर्भाचा स्पेशल सारांश असा स्पेशल आहे, कारण की एका त्याच्या व्हिडिओमध्ये त्याचे पॅसिफिक पॉईंट जे असतात ते सांगता येणार नाही याच्यामध्ये.
हां, हां.
आणि आपण त्यामध्ये सांगितलं की 15 ते 25च्या दरम्यानमध्ये पाऊस हा महाराष्ट्रामध्ये परतीचा धोधो बरसणार आहे. तो पाऊस कसा सांगितला तो त्या व्हिडिओमध्ये तुम्ही आजही पाहू शकता, तो अंदाज मी ऑलरेडी आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
आणि काही महत्त्वाचं जे आहे, परतीचा पाऊस म्हटलं की खानदेशकरांना, पश्चिमकरांना तो आनंद होतो, कारण की त्याच क्षणामध्ये त्यांना विहिरीचा पाण्याचा प्रश्न मिटतो. पण तत्पूर्वी नंदुरबार जिल्हा जो आहे, धुळे जिल्हा जो आहे, त्यानंतर धुळ्याचा काही अनेक भाग आहे, त्यामध्ये पाणी प्रश्न अजूनही भासतोय. पण जळगावच्या काही भागांचा पाण्याचा प्रश्न हा मिटलेला आहे. त्यामध्ये 40% भाग जर राहिला असेल तो मिटण्याच्या मार्गावरती, तर त्यांना 4 सप्टेंबर, 5 सप्टेंबर ते 8 सप्टेंबरच्या दरम्यान हा प्रश्न मिटायला सुरुवात होईल. कारण की या भागातल्या वातावरणाचा जो काही फरक आहे, एकंदरीत वाऱ्याची जी काही स्पीड आहे ती आता पहिल्यापेक्षा कमकुवत झाली आहे आणि जे सातत्य वारं व्हायचंय, उदाहरणार्थ पाऊस अपेक्षित आहे. नंदुरबारला आपण 6 तारखे अतिवृष्टीची तारीख देणार आहोत.
अतिवृष्टीची तारीख समजा 6 नंदुरबार जिल्ह्याला.
6 नंदुरबार जिल्हा, धुळ्याचा उत्तरेकडील भाग, 6-7च्या दरम्यान नाशिकचा जो काही सोडलेला भाग होता हा सुद्धा भाग.
हां. हां.
आणि यांना हा यांचा एक गैरसमज सुद्धा आहे की आम्हाला तुम्ही नदी नाल्यांचा पाऊस सांगितला, सांगणार दुसरा कोणी असेल. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो की जून जुलै कालखंड हा कमी पावसाचा आपल्या भागामध्ये राहतो.
हो.
त्यावेळेस कोणीही जरी मुसळधार पाऊस सांगितला तो बरसत नाही, कारण त्या टायमिंगला वाऱ्याची स्पीड असते. आणि आता ऑगस्ट महिन्याच्या शेवटी तुमच्याकडे भरणीपुरता पाऊस व्हायला सुरुवात झालेली आहे. पण एकंदरीत सप्टेंबरच महिना, तुम्हाला मी मागेही व्हिडिओमध्ये खूप वेळा सांगितलं की सप्टेंबर महिन्याच्या पावसावरती त्यांच्या विहिरीच्या पाण्याचा जो काही वेग आहे
हो.
शेवटच्या दिवशी म्हणजे जवळपास 6-7 तारखेला पाहायला यांना मिळणार आहे.
हां, हां, हां. आणि सर वाशिम जिल्ह्याची काय कंडिशन राहणार पुढील 5 ते 7 दिवस?
एकंदरीत वाशिम जिल्ह्याची परिस्थिती आपण पाहिलं ना, पाऊस वाशिम जिल्ह्याला आणि त्याच्या आजूबाजूच्या जिल्ह्यांना जसं की अकोला, अमरावती, चंद्रपूर, वर्धा वगैरेचे काही भाग आहेत, यवतमाळसह विदर्भ, तर या भागांना पाऊस 2-3 दिवस थोडा गॅप होते, परत उभारणीसह तो मुसळधार बरसायला सुरुवात होते.
हो.
सेम कंडिशन वाशिमची पुन्हा 2 दिवसामध्ये अजूनही वाढणार आहे. सध्या आजपासून पुन्हा टप्प्याटप्प्याने तर 4, 5, 6 तारखेला तो अजूनही टप्पा मोठा असणार आहे.
हां, हां.
आजही पूर्व विदर्भातल्या अनेक भागांना तो पाऊस असणार आहे आणि एकंदरीत परिस्थिती ही पावसाची वाढती असणार आहे आणि राज्यात सप्टेंबर पूर्णतः पाऊस हा राहणारच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. आता सर तुम्हाला तर माहीतच आहे की जरांगे पाटील आपले आरक्षणासाठी गेलेले आहे मुंबईला.
हां हां हां
तर तिथे जे शेतकरी आहेत ते आपल्याला कमेंट करत होते की मुंबईमध्ये कशी काय परिस्थिती राहणार पावसाची?
नक्कीच. तसं पाहायला गेलं तर आपण गणेश उत्सवाच्याही अगोदर त्यांचा अंदाज दिला होता की 29 तारखेपर्यंत तुम्हाला अडथळा नाही आणि अक्षरशः तसं झालंय. पाऊस वाढलेला असेल थोडाफार, कधी मध्यम कधी जास्त.
हो.
पण आता इथून पुढे परत यांच्या परिसरामध्ये या मुंबई आझाद मैदान असेल किंवा वाशी वगैरे जे काही भाग असतील या भागांना परत ह्याच नाशिक क्षेत्रातल्या वाढणाऱ्या पावसामुळे 2 तारखेपासून म्हणजे परवाच्या दिवशीपासून परत पावसाचा जोर अधिक वाढणार आहे या भागामध्ये.
हो. हां. हां.
इथे आपण भीती घालवत नाही.
माध्यमातून त्या चॅनलला पाठवून देऊया. तो एक छोटासा व्हिडिओ त्या स्पेशली त्या भागांसाठी देऊयात. सध्याची परिस्थिती थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर 2-3 तारखेला पावसाचा जोर हा वाढणार आहे आणि याच्यामध्ये पुढच्या का मुंबई म्हणल्यानंतर आधीच करून टाकलेली आहे, तर त्यामध्ये पावसाची जर किंवा आपल्या मराठा बांधवांच्या हाल होऊ नये यासाठी काय अलर्ट असतील किंवा काही इशारे आहेत का, हे आपण हवामानाच्या रिपोर्टमधनं त्यांना एक छोटासा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करूयात.
तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना आणि मराठा बांधवांना एक सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.
हो.